पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen स्वागत आहे. आज आपण कोकणातली एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी रात्रभर तांदूळ भिजत घातले होते आणि आता हे तांदूळ मी मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहे. इथे मी एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे हे बारीक असं वाटून झालेलं आहे. इथे तुम्ही बोटावर घेऊन फिरवल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कणी जी आहे ही कमी लागते, पीठ जे आहे हे फाईन वाटतंय. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे.
सात कापे घावन बनवण्यासाठी कढईमध्ये सारण बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यावेळी त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी खसखस घालणार आहे. ज्यावेळी पारंपरिक पद्धतीने सात कापे घावन बनवतात त्यावेळी त्याच्यामध्ये खसखस नसते, पण एक वेगळा ट्विस्ट देण्यासाठी आणि सपोज जर का आपण एखादा बफेचा मेनू प्लॅन करत असू तर त्याच्यामध्ये आपल्याला जर का ही रेसिपी रिप्रेझेंट करायची असेल तर त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जर का ॲड केला तर पारंपरिक डिशलाच एक वेगळी अशी चव येते. खसखस थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे.
आता खसखस जी आहे ही परतून झालेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये खोबरंही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता खोबरं जर आपण परतून होईपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर दाखवलेल्या रेसिपीज ज्या असतात ह्या खूप सोप्या असतात, घरात असलेल्या साहित्यातून बनणाऱ्या असतात आणि पटकन बनणाऱ्या असतात. आता नारळी पौर्णिमेला सुद्धा नेहमीची खोबऱ्याची वडी पेक्षा एक वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही हा ट्राय करू शकता. खोबरं थोडं परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आता आपल्याला गूळ आणि खोबरं छान एकत्र होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये मी घालणार आहे काजू. ऑथेंटिक सात कापे घावन असतात त्याच्यामध्ये काजू नसतात, पण मी इथे भिजवून काजू घातलेले आहेत. जसं की मी म्हटलं, आपल्याला जर का आपल्या पारंपरिक डिशना थोडासा वेगळा टच द्यायचा असेल, थोडा रॉयल टच द्यायचा असेल तर तुम्ही हे असे ॲडिशन नक्कीच करू शकता. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये मी जायफळ किसून घालणार आहे. इथे तुम्ही वेलची पुडी घालू शकता. जायफळ घातल्यानंतर परतून हीट जी आहे ही बंद करणार आहे आणि आता आपण हे थंड करून घेणार आहोत.
इथे मगाशी आपण वाटून घेतलेला तांदूळ जो आहे ह्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि आपल्याला हे मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. मीठ मिक्स करणार आहे. हे मिश्रण आपल्याला आता घट्ट दिसतंय. हे आपल्याला एकदम त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ही पातळ असली पाहिजे. त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. आपल्याकडे घावण्याचं पीठ अवेलेबल नसेल किंवा तांदळाचं पीठ जर का घरामध्ये अवेलेबल नसेल तर आपण असा तांदूळ भिजवून तो वाटूनही त्याचे 7 कापे घावन जे आहे हे बनवू शकतो. आता हे पाणी टाकल्यानंतर मिश्रण जे आहे हे इतपत पातळ आहे. मी या मिश्रणामध्ये जवळजवळ अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तवा गरम झालेला आहे. ह्याच्यावर मी मिठाच्या पाण्याचा हपका मारणार आहे आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर मिश्रण जे आहे हे तव्यावर हळूहळू ओतायचं आहे आणि मिश्रण जे आहे हे पुरेसं पातळ हवं, मिश्रण घट्ट असता कामा नये. आता आपलं घावण जे आहे हे जाडसर येतं आणि ते चवीला चांगलं लागत नाही. मी हीट जी आहे थोडी वाढवलेली आहे. इथे आपल्याला थोडं सुकलं की आपण ह्याच्यावर आपलं मिश्रण पसरवणार आहोत. घावण आधी मी सोडवून घेणार आहे. घावण सोडवल्यानंतर एका साईडला आपल्याला मिश्रण पसरवायचं आहे आणि मिश्रण पसरवताना अगदी थोडं थोडंच पसरवायचं आहे, कारण की ह्या 7 कापे घावनाला त्याचे लेयर्स येतात. लेयर्समध्ये आपण हे बनवतो, त्याच्यामुळे ते खूप गोड होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याच्यानुसार आतमधलं स्टफिंग जे आहे हे किती पसरवायचं हे ठरवा. त्याच्यानंतर एक भाग जो आहे हा ह्याच्यावर उलट करायचा आहे. दुसऱ्या साईडला परत थोडं तेल लावायचं आहे, वरून तेल घालायचं आहे. इथनं कड्याने पीठ ज्यावेळी सुकेल त्यावेळी आपण मध्ये मिश्रण पसरवणार आहोत. इथे आता कडा ज्या आहेत हे ह्याच्यात सुकलेल्या आहेत, थोड्याशा लालसर दिसत आहेत आणि ते साईडने सुटत आहेत. त्यावेळी आपण ह्याच्यावरती मिश्रण पसरवणार आहोत.
त्याची दुसरी बाजू जी आहे घावनाची, मगाशी आपण ज्याच्यावर फोल्ड केलं होतं ती बाजू आता आपण इथे फोल्ड करणार आहोत. हीट लो मीडियम ठेवायची आहे, हाय हीट नाही ठेवायची आहे. पुन्हा एकदा मी दुसऱ्या साईडला तेल लावून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडलाही आपण पीठ पसरवून घेणार आहोत. पीठ घातल्यानंतर मी पुन्हा एकदा हीट जी आहे ही मीडियम केलेली आहे. साईडने थोडं तेल सोडायचं आहे. आता ह्या साईडने ही कडा जी आहे ही ड्राय झालेली आहे. आता अजून मिश्रण मी ह्या साईडलाही पसरवणार आहे. आता ही जी दुसरी बाजू जी आहे ती मी ह्या बाजूवर उलट करणार आहे आणि बाजू जी आहे ही शेकून घेणार आहे. आणि मी इतकीच लेअर घालणार आहे कारण की ते ऑलरेडी थिक झालेलं आहे. आता खालची बाजू ही पण व्यवस्थित शेकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही 7 लेयर्स पर्यंत ह्याला फोल्ड करू शकता. आता हे माझं 7 कापे घावन जे आहे हे रेडी झालेलं आहे. आता हे मी मस्त असं सर्व करणार आहे.
आता सात कापे घावन रेडी झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.